पत्नी म्हणजे प्रेम त्याग आणि परोपकाराचं दुसरं नाव म्हणजे पत्नी स्वतःचं अस्तित्व विसरून साखर तशी पाण्यात विरघळते ना अगदी तशीच सासरी विरघळून सासरगोड करणारी साखर म्हणजे पत्नी कौतुकाने कर्तूत्नं त्याच्या गावी जाण्याचं स्वप्नही न पाहता अजन्म यंत्रवत विनामूल्य सेवा देणारी महात्यागी म्हणजे पत्नी पदरी पडलेल्या आणि नंतर बदललेल्या पतिरूपी प्रियकाराला जसा आहे तसा स्वीकारून त्याच्या कुशीतच आपलं अस्तित्व शोधणारी प्रेमळ प्रेयसी म्हणजे पत्नी स्वतःच्या जीवातून नवाजीव घडविणारी विश्वनिर्मिती म्हणजे पत्नी उंबरठ्या बाहेर पडल्यावर वेदना पिऊन सासरची गोडवे गाणारी थोरसरी म्हणजे पत्नी माहेरी गेल्यावर कायम सासरची ओढ असणारी माहेरची लेख म्हणजे पत्नी सगळं संपून अनंताच्या प्रवासाला निघता नाही सासर करून कोणतीही अपेक्षा न ठेवता माहेरची साडी नेसून स्वर्गस्थ होणारा देह म्हणजे पत्नी बरोबर असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद